काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक मालाला हमीभाव, शेतकऱ्यांच्या उत्पादनाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होत होता. परंतु देशातील मोदी सरकारने शेतकरी विरोधी निर्णय घेतल्याने देशात व राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. शेतकरी आत्महत्येला केंद्र आणि राज्य सरकार कारणीभूत असल्याचा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित शेतकरी मेळाव्यात माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांनी केला. ते शिंदखेडा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शेतकरी मेळाव्याप्रसंगी बोलत होते. यावेळी मंचावर माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, पक्षाचे निरीक्षक उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, आमदार सोलंकी, पोपटराव सोनवणे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कामराज निकम, ज्येष्ठ नेते आधार महारू पाटील, NC Patil, Vitthalsingh Girase, माजी नगराध्यक्ष जुही देशमुख, हेमलता शितोळे, जितेंद्र ठाकूर, राकेश पाटील, कैलास ठाकरे, मनोज महाजन, कल्पना महाले, महेंद्र पाटील उपस्थित होते. Shri न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
मोदी सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे विविध दिवसातून पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली, त्याच्यावर बंधनं घातली, त्याच्यावर मर्यादा घातली. गहू, तांदूळ ही महाराष्ट्रातले देशातलं महत्त्वाचं पीक. मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घातली. जे काही तुम्ही पिकवताय आणि तुम्हाला घामाची किंमत ज्या ज्या उत्पादनाला मिळते ती किंमत तुम्हाला मिळून द्यायची नाही, हे सूत्र आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे बळीराजाच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्यावेळी त्यांच्या हातात काढून घेणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचं. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही. त्या कामाला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय.